संस्थेकडे एटीजी ट्वेल्व ए असेल तर आपल्याला फंडिंग नक्की मिळू शकते. तर एटीजी ट्वेल्व ए नोंदणी करण्यासाठी आपल्याकडे काय पाहिजे आणि काय नाही या या विषयावर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, ट्वेल्व आणि एटीजी या अंतर्गत आपल्याला जर फंडिंग पाहिजे असेल तर ती फंडिंग कोण देते आणि त्या फंडिंग साठी आपल्याला आपली संस्था म्हणजे संस्थेकडे कुठले डॉक्युमेंट पाहिजेत आणि संस्था आपली त्या भागामध्ये काम करू शकते का नाही या विषयावर आपण बघणार आहोत. मित्रांनो, जर आपल्याला एटीजी ट्वेल्व अंतर्गत जर नोंदणी करायची असेल तर त्यासाठी आपल्याला मंदिर ट्रस्ट, चॅरिटेबल ट्रस्ट किंवा सोसायटी असणं खूप महत्वाचे आहे. तर या जर नोंदणीच नसेल आपल्याकडे तर आपल्याला ट्वेल्व एटीजी हे प्रमाणपत्र घेता येणार नाही आणि आपण फक्त बोलू शकतो की मी माझ्याकडं मला एटीजी ट्वेल्व ए काढायचं आहे, परंतु असं होत नाही. मित्रांनो, त्यासाठी आपण अगोदर मंदिर ट्रस्ट, चॅरिटेबल ट्रस्ट किंवा सेवाभावी संस्था म्हणजे सोसायटी आपल्याकडं असणं खूप काळाची गरज आहे. आणि हे जर असेल तर आपण एटीजी आणि ट्वेल्व ए हे प्रमाणपत्र नोंदणी करू शकतो. तर यासाठी काय कागदपत्र लागतात? तर पहिल्यांदा आपल्याला संस्थेचे किंवा ट्रस्टचे दोन प्रमाणपत्र, मंदिराचं असेल तर एक प्रमाणपत्र आणि त्याची घटना हे कागदपत्र. सोसायटीसाठी अध्यक्ष, सचिव आणि कोषाध्यक्ष यांचे PAN card, Aadhaar card, email number आणि मोबाईल नंबर हे आपल्याला लागतात. तसेच किमान तीन वर्षाचं ऑडिट असणं खूप महत्वाचं आहे. तर त्याच दुसरा भाग म्हणजे मंदिर ट्रस्ट किंवा चॅरिटेबल ट्रस्ट असेल तर त्याचंही तसंच आहे. त्याला मंदिराला आणि चॅरिटेबल ट्रस्टला फक्त एकच प्रमाणपत्र असतं, म्हणून त्यासाठी एक प्रमाणपत्र चॅरिटेबल ट्रस्ट असेल तर त्याचा घटनात म्हणजे ट्रस्ट डीड आणि मंदिर असेल तर त्याचं नोंदणी प्रमाणपत्र आणि त्याची जर स्कीम खाली त्याचे रजिस्ट्रेशन करावं लागतं ते आपल्याला आवश्यक आहे. मित्रांनो, आपण या दोन्हीचं आपण विश्लेषण करून सांगितलं की मंदिर ट्रस्ट, चॅरिटेबल ट्रस्ट आणि सेवाभावी संस्था म्हणजे सोसायटी हे असेल तर आपल्याला एटीजी ट्वेल्व ए खाली नोंदणी करता येते. म्हणून आणि त्याच्यानंतर दुसरा भाग म्हणजे आपण जर हे प्रमाणपत्र आपण घेतले असतील तर आपल्याला फंडिंग शंभर टक्के मिळू शकते, कारण आणि मिळूही शकत नाही, कारण आपण जर काम केलं तरच आपल्याला दाम मिळतो. ही आपल्या जुन्या पद्धतीची म्हणजे जुन्या माणसांची म्हण आहे. म्हणून मित्र, एखादा प्रोग्राम राबवून त्याच्या अंतर्गत काम केलं पाहिजे. मग तुमची गोशाळा असन, वृद्धाश्रम असन, अपंग संस्था असेल किंवा किंवा विधवा स्त्रींसाठी एखादं हॉस्टेल आपण चालवत आहात, असं काहीतरी कार्य आपण केलं तरच आपल्याला ट्वेल्व एटी जी खाली लोक फंडिंग करतात. नाहीतर भा भारतामध्ये अशा असंख्य संस्था आहेत किंवा एन जी ओ आहेत की त्यांच्याकडं सर्व कागदपत्र आहेत, परंतु त्यांना फंडिंग मिळत नाही. त्याचं कार्य असं कारण असं की ते कुठलंही काम करत नाहीत. आणि आपण एक वेळा जर चॅरिटेबल म्हणजे एटीजी ट्वेल्व ए खाली जर आपण रजिस्ट्रेशन केलं तर आपल्याला फ्रॉड कॉल येतात. फ्रॉड कॉल एवढे येतात की आम्ही तुम्हाला एटीजी ट्वेल्व ए खाली तुम्हाला फंडिंग देऊ, मग शंभर शेअर असतील, दहा शेअर असतील, पाच शेअर असतील, एवढे कॉल येतात की आणि आपण बरेच लोक, बरेच एन जी वाले त्या लोकांना बळी पडतात आणि पर्यायाने आपली मानसिक, आर्थिक आणि शारीरिक हानी होते. हे जर आपल्याला टाळायचं असेल तर आपण आपल्या संस्थेचं, आपल्या ट्रस्टचं कार्य व्यवस्थित केलं पाहिजे. जर कळत नसेल तर आमच्यासारख्या तज्ज्ञाला विचारून आपण ते विचारून घेऊन किंवा सल्ला घेऊन आपण ते चालू करू शकता. परंतु फक्त प्रमाणपत्र घेऊन किंवा नोंदणी करून आपल्याला फंडिंग मिळणार नाही आणि आपण कुठंतरी फसलो जाऊ शकतो. त्यासाठी आपण योग्य माणसाकडं योग्य मार्गदर्शन घ्या आणि आपलं काम सुरू करा आणि ट्वेल्व एटी जी खाली आपण फंडिंग घ्या. आपल्याला या व्हिडिओमध्ये काय वाटतंय ते आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलला जर आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.